म्हैसकर आणि श्री जयवंत म्हैसकर यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं. आणि चिरंजीव आर्यन म्हैसकर यांनाही विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं. आशाताईंना विनंती करतो, आशाताई तुम्ही इथे अगदी मध्यभागी या. आशाताईंचा 90वा वाढदिवस आणि 8 तारखेला 91वा वाढदिवस. जी बी म्हैसकर फाउंडेशनच्या वतीने मी सुधाताईंना विनंती करतो की त्या सुरुवातीला मोगऱ्याची परडी देतील आणि आशाताईंचं स्वागत करतील. सुधाताई म्हैसकर मोगऱ्याची परडी देत आहेत. या 90 दिव्यांबरोबर एक जास्तीचा दिवा आहे जो 91 आहे, तो 8 सप्टेंबरला लावणार आहोत. आणि आत्ताच मला सुधाताईंनी असं सांगितलं की दरवर्षी म्हणजे 91, 92, 93, 94, 95 असा आपण 100व्या दिव्यापर्यंत हा असाच कार्यक्रम करणार आहोत. प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी संकल्पना असेल. अशा तुम्ही 2 मिनिटं बसा, 2 मिनिटं बसा. कविवर्य प्रमोद जोशींनी असं सांगितलं होतं की शब्द सूर थक्क होतात, अवाक होते भाषा, अशा वेळी समजून जावं गात असेल आपली आशा. आशाताई जेव्हा अभंग गातात तेव्हा ते आपल्याला विठ्ठलासमोर उभं करतात. आशाताई जेव्हा डिस्को प्रकारचं गाणं गातात तेव्हा कुठे नेतात हे मी वेगळं सांगायची गरज नाही आहे, ते डोंबिवलीकरांना माहिती आहे, म्हणजे ते सगळ्यांनाच माहिती आहे. डोंबिवलीकर असं मला वेगळं म्हणायचं नाही आहे, पण हीच खरी गंमत आहे आशाताईंच्या गळ्याची की मातीमधल्या गाण्याला सुद्धा ते अक्षरशः स्वर्गापर्यंत पोहोचवतात. कारण खऱ्या अर्थानं असा हा दैवी गळा आहे. या गळ्यातनं आजपर्यंत फक्त 12,000च गाणी निघालेली आहेत. त्या 12,000 गाण्यांपैकी आज आता त्या किती सादर करतील मला माहिती नाहीये, पण दरवर्षी 12-12 म्हटलं तर किती वेळा आपल्याला त्यांना डोंबिवलीत बोलवावं लागेल याचा विचार करा. आणि त्या यायला तयार आहेत असं त्यांनी मला आता विंगेत सांगितलेलं आहे. तर त्यांच्या या धावण्यासाठी म्हणून, आशाताईंसाठी म्हणून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. रसिको,
जरा महक तो ले, ये दिल जरा बहक तो ले, ये शाम ढल तो ले जरा.
ये थोड़ी देर पी तो लूं, नशे के घूंट पी तो लूं, नशे के घूंट पी तो लूं, अभी तो कुछ कहा नहीं, अभी तो कुछ सुना नहीं, अभी ना जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं.
त्यावेळेला मी जाऊन ती साय खायची. ती साय अजून माझ्या अंगावर आहे आणि हाडांवर पण आहे. आणि मी ती साय खायचे, दूध प्यायचे, केळं खायचे आणि लहानपण तेवढ्या मजेमध्ये गेलं. पण दीदी गायला बसायची. 4 वर्ष माझ्यापेक्षा मोठी होती. त्यावेळेला मी जाऊन लोळत लोळत जाऊन आम्ही 5 जण एकसाथ झोपत होतो. त्यावेळेला खोल्या आणि एकटेकाचे बेडरूम आणि असं काही नव्हतं. एका खोलीमध्ये गाद्या पसरवायच्या किंवा सतरंज्या पसरवायच्या आणि आपण एकमेकाला पकडून झोपायचं. मग ती गायला उठायची 5 वाजता, कारण बाबा तिला म्हणाले की लता तू आता हा, तिनं गाणं कसं शिकली, म्हणजे तिला का तयार केलं बाबांनी हे सांगते तुम्हाला.
गाणं सुरू केलं पाहिजे.
एक शिक्षक बाबांचा शिकत होता आणि तो गात होता. बाबा निघून गेले आणि त्यानं ती जागा म्हणायला सुरुवात केली. तर दीदी बाहेर खेळत होती. तर दीदीनं त्याला येऊन सांगितलं, ही जागा अशी नाही अशी आहे, हे गाणं असं नाही असं आहे, ते म्हण. तर दीदीला ते जे शिकवत असतो, दीदी शिकवत होती त्याला, त्यावेळेला आमचे बाबा आले आणि त्यांनी ऐकलं आणि माईला सांगितलं की आपल्या घरामध्ये फार मोठा गाणार आहे, फार मोठी गाणारी आहे ती मुलगी, आता तिला उद्यापासून मी शिकवतो. त्यांचं लक्षच नव्हतं तिच्याकडे. आणि ती गायला बसली. तिला पहिल्यांदा तंबोरा शिकवला आणि त्यांना गायला ती बसली आणि काय सुंदर सूर लागायचे. छोटी होती, छोटेपणात जसं असतं. आणि मी काय करायचे, लोळत लोळत जाऊन त्या तंबोऱ्याला कान लावायचे आणि झोपून जायचे. <laughs> गाणं ऐकायचं नाही, तंबोराचं फार सुंदर सूर असतात ते ऐकत झोपायचे. माईनं एकदा बाबांना सांगितलं की हे आशा काहीच करत नाही, ही गातही नाही, ही शिकतही नाही आणि हिला काही सांगितलं तर काही ऐकत नाही, ही फक्त खात असते.
बाबा म्हणाले, काही तिच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका, ती जाता जाता शिकते, ती बसत नाही, ती आता गाता गाता ती गाते आणि ती शिकते, तिला मास्तर कोणी ठेवला काय केलं तरी ती शिकेल. आणि ती मी काय करायचे, पेन हातात खूप दाबून धरायचे पेन्सिल, आणि लाल बोटं झाली की बाबांना जाऊन सांगायचे, बाबा किती मी बघा अभ्यास केला, लाल बोटं झाली आहे. तर ते म्हणायचे, हवं आहे जा, काय करू नकोस. पार करू पुनवपूर, सांग कशी तुझ विणाच, पार करू पुनवपूर तुझ वारा, छळवादी अन हे तारे फितूर, या इथल्या नाना नाना पण सारे जाणता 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 जाणता, चांदण्यात फिरताना माझा धरलास हात, या या सुखानो, या सुखानो, सुखानो, या सुखानो, सुखानो, या सुखानो, या या सुखानो या.
हजार तुम जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000. साल के दिन हजारों साल, साल के दिन हो 50,000. आप जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000.